रसिला ओपी अवघ्या 23 वर्षांची इन्फोसिसची इंजिनियर, मूळची केरळची, पण 1.5 वर्षांपासून पुण्यात स्थिरावलेली. रविवारी सकाळी कामासाठी पुण्यातल्या ऑफिसमध्ये आली, पण दुपारपर्यंत बाहेरच न आल्यानं सुरक्षा रक्षकांना शंका आली. पण आत जाऊन पाहिल्यानंतर रसिलाचा मृतदेहच सापडला.
तिचा मृतदेह एका नवव्या मजल्यावरच्या एका वेगळ्या म्हणजे कंपार्टमेंटमध्ये कॉन्फरन्स रूम ज्या ठिकाणी आहे अशा ठिकाणी तिचा मृतदेह पडलेला होता आणि साधारणपणे कॉम्प्युटरच्या ज्या वायर असतात त्यापैकी एका वायरने लॅन केबल त्याने तिचा गळा आवळण्यात आलेला होता आणि तिच्या चेहऱ्यावर सुद्धा रक्ताचं खूप थारोळ जमा झालेलं होतं.
CCTV आणि गोपनीय माहितीच्या आधारे ही हत्या सुरक्षा रक्षक भाबेन सैकियानं केल्याचं पोलीस तपासात समोर आलं. पण जेव्हा या हत्येचं कारण समोर आलं तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. आरोपी सुरक्षा रक्षक हा रसिलाकडे एकटक पाहायचा. याबाबत रसिलाने देखील त्याला जाब विचारला होता आणि हेच कारण तिच्या हत्येचं बनलं.
याच्यामध्ये त्याचा तिच्याबरोबर काहीतरी वाद झाला होता आणि त्या वादातून ती त्याला मॅनेजमेंटला त्याच्याविषयी तक्रार करणार होती आणि मग आपली नोकरी जाईल आणि आपली तक्रार होईल याच्यातून मग रागाच्या भरात त्यांनी तिचा गळा दाबून खून केलेला आहे.
पोलिसांनी पथकं रवाना केली आणि 12 तासांच्या आत आरोपी भाबेन साकियाला अटक केली.
लास्ट सीन थिअरी हा जो प्रकार आहे त्याच्यामधनं आम्ही हा गुन्ह्याचा तपास केलेला आहे की सगळ्यात शेवटी तिला कोणी पाहिलेलं होतं आणि सगळ्यात शेवटी त्या ठिकाणी इतर कोण व्यक्ती प्रेझेंट होता, त्या ठिकाणची CCTV system, इतर तांत्रिक बाबी यांचा वापर करून आम्ही या गुन्ह्यातल्या आरोपीला निष्पन्न करून त्याला ताब्यात घेतलेला आहे.
मुंबईतल्या पल्लवी पुरकायस्थ हत्या प्रकरणाप्रमाणे यातही सुरक्षा रक्षकालाच अटक करण्यात आली आहे. त्यामुळे सुरक्षा रक्षकांच्या निवडीच्या निकषांवरच पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
साधारण 1 ते 1.5 वर्षापासून हा पुण्यामध्ये आहे आणि तो इन्फोसिसमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून त्याच्या कंपनीमार्फत काम करत होता. प्रत्यक्षात सिक्युरिटी एजन्सीचा रोल काय आहे, त्यांनी त्याला कसं एम्प्लॉय केलं आणि त्याचे काय व्हेअरअबाउट्स तपासले नाही तपासले, या सगळ्या गोष्टी आम्ही तपासात पाहणार आहोत आणि त्यानंतर मी याविषयी माहिती देऊ शकतो.
अभी शक तो बहुत है और आदमी के ऊपर भी है, लेकिन जो मेरा लड़की के साथ जो काम करने वाला उससे मेरे को बात करना है।
अच्छा सर, आप कुछ लीगल एक्शन लेने वाले हैं कंपनी के खिलाफ?
हाँ, कंपनी तो हम थोड़ा सोच करने को बताएंगे, ठीक है।
आधी अंतरा दास आणि आता रसिला ओपी. पुण्यातल्या प्रतिष्ठित कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या महिलांची सुरक्षाही या दोन घटनांनी उघड्यावर पाडली आहे. त्यामुळे ठिकाण कोणतेही असो, महिलांनी आपल्या सुरक्षेसाठी आणखी दक्ष राहण्याची गरज आहे. नाझिम मुल्ला, ABP माझा, पुणे.